नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, काही महिन्यांपूर्वी बांगलादेशामध्ये ज्या पद्धतीने तख्तापलट झाला आणि तिकडच्या राष्ट्रप्रमुख जे आहेत Sheikh Hasina यांना भारतात आसरा घ्यावा लागला, त्यानंतर एकूणच बांगलादेशामध्ये जे काही अराजकतेचं वातावरण तयार झालेलं आहे त्यातून तिकडच्या प्रामुख्याने या सगळ्या अराजकाचा परिणाम हा तिकडच्या हिंदूंवर किंवा प्रामुख्याने हिंदूंसह इतर जे अल्पसंख्य आहेत त्यांना याचे परिणाम भोगावे लागले आणि मोठ्या प्रमाणावर हिंदूंवर अत्याचार झाले आणि त्यातला मोठा अल्पसंख्य वर्ग हा हिंदू असल्यामुळे त्यांच्या मंदिरांवर हल्ले करणं, त्यांच्या घरांवर हल्ले करणं हे सगळं सुरू झालं आणि त्याचे पडसाद जे आहेत ते बांगलादेशात तर उमटलेच. बांगलादेशातला जो हिंदू समुदाय आहे हा मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरला आणि याचा निषेध त्यांनी नोंदवला, पण जगभरामध्ये त्याचे पडसाद उमटले, त्यांना पाठिंबा देणारे लोक जे आहेत ते पुढे येऊ लागले. भारतामध्ये सुद्धा त्यांच्या समर्थनार्थ अनेक मोर्चे निघाले, रॅलीज निघाल्या, नेत्यांनी सुद्धा त्याविषयी आपापली मतं व्यक्त केली. अर्थात काही लोकांनी अजूनही त्याच्याबद्दल स्पष्टपणे आपली भूमिका जी आहे ती मांडलेली नाही, पण एकूणच बांगलादेशाबद्दलची भारतामधली जी भूमिका आहे, भारतीयांची जी भूमिका आहे ती अत्यंत तीव्र बनलेली आहे की बांगलादेशाने जे काही केलेलं आहे, उलट बांगलादेशाचं स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी भारतानेच मदत केलेली असताना तिकडच्या अल्पसंख्य हिंदूंवर जे काही अत्याचार चालू आहेत आणि त्याकडे सध्याचं जे अंतरिम सरकार आहे तिकडचं ते पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचं चित्र असल्यामुळे भारतामध्ये एक संतापाची लाट आहे बांगलादेशाविरुद्ध. आणि त्यातूनच मग बांगलादेशला कोणत्याही प्रकारची मदत देऊ नका किंवा बांगलादेशातल्या लोकांना आमच्या इथे उपचार देऊ नका अशा पद्धतीसुद्धा मागणी जी आहे ते पुढे येताना आपल्याला पाहायला मिळते. किंवा त्यांच्याकडे जाणारे जे काही पदार्थ असतील ज्यांचे आदानप्रदान होत असते भारताकडून बांगलादेशमध्ये, तर ही सुद्धा बंद करावी, तो व्यापार बंद करावा, अशा सुद्धा मागण्या सातत्याने पुढे येत आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आत्ता आपण पाहतोय की अनेक ठिकाणी भारतभर सगळीकडेच जवळपास जिथे जिथे बांगलादेशी घुसखोर आहेत यांच्यावर जोरदार कारवाई जी आहे ती सुरू झालेली आहे. विशेषतः महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण पाहिलं की धुळ्यामध्ये काही बांगलादेशी सापडले, त्यानंतर खारघरमध्ये तिकडच्या एका कोपरी गावामध्ये बांगलादेशी सापडलेले आहेत आणि मानखुर्दमध्ये सापडलेले आहेत, भिवंडीमध्ये सापडलेले आहेत, दिल्लीमध्ये सुद्धा अर्थातच तिकडे मोठ्या संख्येने बांगलादेशी आहेतच पहिल्यापासून. म्हणजे उत्तर भारतामधले अनेक जी राज्य आहेत तिकडे तर बांगलादेशी घुसखोरांची संख्या प्रचंडच आहे, पण आता ते महाराष्ट्रामधल्या छोट्या छोट्या गावांमध्ये किंवा छोट्या छोट्या शहरांमध्ये सुद्धा शिरलेले आहेत आणि अनधिकृतपणे राहत आहेत याचे पुरावे समोर येऊ लागलेले आहेत. आणि हे काय आत्ताच होतंय असं नव्हे, आधीपासूनच होतंय, पण तरी आत्ता त्यांच्यावर हा सगळा एक प्रकारे कारवाईचा बडगा जो आहे तो उगारण्यात आलेला आहे आणि मोठ्या संख्येने बांगलादेशी पकडण्यात येऊ लागलेले आहेत. हे सगळे बांगलादेशी जेव्हा पकडण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने या कोणाकडेही अधिकृत अशी कोणतीच कागदपत्र नाही आहेत. अनेकांकडे कागदपत्र आहेत ती सुद्धा बनावट बनवून घेण्यात आलेली आहेत आणि त्यासाठी भारतातल्याच काही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांनी त्यांना मदत केलेली आहे. दिल्लीमध्ये जेव्हा बांगलादेशी पकडले गेले त्याच्यासोबत त्यांना अशी कागदपत्र बनवून देणारी टोळीसुद्धा पकडण्यात आली. त्यामुळे ही टोळी काय दिल्लीतच असेल असं नव्हे, असं टोळकं जे आहे ते महाराष्ट्रातही असू शकतं. महाराष्ट्रातच इतर जिल्ह्यांमध्ये कशाला, अगदी दादरमध्ये सुद्धा, दादरसारखा मुंबईतला जो अत्यंत गर्दीचा भाग आहे तिथे सुद्धा मोठ्या संख्येने बांगलादेशी जे आहेत ते छोटे छोटे त्या ठिकाणी उद्योग व्यवसाय करत असल्याचं दिसून येतं. आता त्यांची तपासणी करण्याची आवश्यकता आहे. त्या संदर्भात अनेक वेळा आंदोलनं वेगवेगळ्या पक्षांनी केलेली आहेत, वेगवेगळ्या नेत्यांनी केलेली आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने आवाज उठवलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून कशा प्रकारे त्या ठिकाणी गुन्हे जे आहेत ते घडत असतात किंवा गुन्ह्याला चालना मिळू शकते अशा पद्धतीची शक्यता असते, हे सगळं दिसून येतं. त्यामुळे बांगलादेशींवर हा जो काय बडगा उगारला जातोय त्याचं कारण तेच आहे की एका बाजूला तिकडे असलेले हिंदू अल्पसंख्याक जे आहेत त्यांच्यावर अन्याय करायचा आणि इकडे मात्र बांगलादेशी जे आहेत ते तिकडे कोणती नोकरी नसल्यामुळे म्हणा किंवा भारतामध्ये येऊन आपापले इथे उद्योग व्यवसाय करायचे, आपल्याला इथे आधार कार्ड मिळतं किंवा इतर ज्या काही सोयीसुविधा आहेत त्या मिळतात विनासायास, तर त्यासाठी तिकडे मोठ्या संख्येने बांगलादेशी येत आहेत आणि ते महाराष्ट्रापर्यंत जर येऊ शकत असतील तर याचा अर्थ किती मोठ्या प्रमाणावर हे रॅकेट आहे, जाळं पसरलेलं आहे. अशा लोकांना भारतामध्ये प्रवेश करून देण्याचं, त्यांना सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचं हे आपल्याला दिसून येतं. आज अनेक सुविधा ज्या आहेत त्या राज्य सरकारांच्या माध्यमातून आहेत, विशेषतः गरीब वर्गासाठी केंद्र सरकारच्या पण आहेत, राज्य सरकारांच्या योजना आहेत, ज्याच्यामध्ये गरिबांना काय अन्नधान्य असेल, काय मोफत सुविधा असतील, घर असेल, शौचालय असतील, हे सगळं मिळत असल्यामुळे अशी सगळी मंडळी जी आहेत ती सगळी या बांगलादेशातून मोठ्या संख्येने इथे येतात आणि या सगळ्या सुविधांचा लाभ त्यांनाच बऱ्याच वेळेला मिळताना दिसून येतो आणि त्यांनाही सगळी कागदपत्र उपलब्ध करून दिली जातात. त्याशिवाय आत्ता ज्या पालिकांच्या निवडणुका येत्या काळात होणार आहेत तर अशा वेळेला अशा या घुसखोर बांगलादेशींना सुद्धा ही सगळी कागदपत्र देऊन त्यांना सुद्धा मतदार म्हणून उभं केलं जाऊ शकतं. त्यामुळे या दृष्टीने ही कारवाई अत्यंत महत्त्वाची आहे आणि मोठ्या संख्येने बांगलादेशींवर कारवाई होते आणि त्यांना आता बांगलादेशात धाडण्यात येणार आहे. आता त्यांनाही स्वीकारलं पाहिजे बांगलादेशाने. बांगलादेशाने एकतर भारतामध्ये असलेल्या Sheikh Hasina ज्या आहेत त्यांना आमच्याकडे सोपवण्यात यावं यासाठी भारत सरकारकडे किंवा केंद्र सरकारकडे मागणी केलेली. अर्थात त्यावर केंद्र सरकारने कोणते उत्तर दिलेलं नाही. त्यांना कशाला Sheikh Hasina हव्यात, तर तिकडे खटले त्यांच्यावर दाखल करायचे, त्यांनी जे काही गुन्हे केलेले आहेत, जो काही दावा त्यांच्याकडून केला जातोय अंतरिम सरकारकडून, Mohammad Yunus सरकारकडून, की त्यांच्यावर खटले दाखल करायचे आणि त्यांना कुठेतरी त्यांनी केलेल्या ज्या काही गुन्हे आहेत त्याची शिक्षा त्यांना द्यायची आहे. म्हणून त्यांना कोण हवंय तर Sheikh Hasina हव्यात.
पण Sheikh Hasina जे आहेत त्या तिकडच्या तख्तापलट झाल्यानंतर आल्या आहेत. इथे मात्र बांगलादेशी मोठ्या संख्येने येत आहेत, ते तुम्ही स्वीकारा, त्यांना तुमच्या देशामध्ये घ्या, त्यांना ज्या काही सोयीसुविधा पाहिजेत त्या तुम्ही पहिल्यांदा उपलब्ध करा, हे पहिल्यांदा लोकांचं म्हणणं आहे. आणि त्यातूनच हे सगळे बांगलादेशी जिथे जिथे आता शिरलेले आहेत आणि अगदी विविध ठिकाणी त्यांनी लॉजवर ते राहत आहेत किंवा काही ठिकाणी भाड्याने घरं घेऊन राहत आहेत, म्हणजे यांची सगळी व्यवस्था करण्याचं काम काहीतरी यंत्रणा इथे आहे जी करून देते आणि त्यामुळे अत्यंत मोठा धोका आहे. अशा वेळेला हे सगळं जे काम चाललेलं आहे ते अत्यंत योग्य पद्धतीने चाललेलं आहे आणि त्यातून ही सगळी जी काही बांगलादेशातून येणारी ही सगळी अनधिकृत लोकं जी आहेत त्यांना पुन्हा एकदा त्या देशात पाठवून देणं आणि जेणेकरून या ठिकाणी जे गुन्ह्यांमध्ये होणारी वाढ असेल किंवा सोयीसुविधा ज्या आहेत त्यांचा अनधिकृत पद्धतीने लाभ उठवण्याचा प्रकार असेल याला आळा बसू शकेल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.